नमस्कार, Student Academy आपलं स्वागत आहे. आज आपण शिकणार आहोत Density. Density म्हणजे घनता. घनता म्हणजे काय असते? ज्याची घनता जास्त असते म्हणजे Density, ज्याची घनता जास्त असते तो वजनानं जड असतो, म्हणजे तो खाली राहतो मिक्स केल्याच्या नंतर, आणि ज्याची घनता कमी असते तो वजनानं हलका असतो आणि तो वर तरंगतो. आपण आज एक्सपेरिमेंटमध्ये काय काय पकडले पहा. पेट्रोल आहे एका बॉटलमध्ये, एकामध्ये गोड तेल आहे आणि एकामध्ये पाणी आहे. तर पहिल्यांदा डेन्सिटीचा फॉर्म्युला लक्ष द्या तुम्ही. डेन्सिटीचा फॉर्म्युला म्हणजे घनतेचा फॉर्म्युला काय असते? Mass upon volume. जो कमी जागेमध्ये जास्त ज्याचं वजन म्हणजे मास राहते त्याची घनता काय असते? जास्त राहते. आणि ज्याला कमी वजनासाठी जास्त जागा लागते त्याची घनता काय असते? कमी असते. तर प्रॅक्टिकली आज पाहूया आपण कोणाची घनता जास्त असते आणि कोणाची घनता कमी असते. तर सर्वप्रथम ह्या बॉटलमध्ये आपण गोड तेल टाकलेलं आहे, याच्यामध्ये आपण थोडंसं पेट्रोल मिक्स करणार आहोत. तर पहा, ह्यामध्ये पेट्रोल मिक्स केलंय आपण आणि नंतर आपण मिक्स करत आहोत पाणी, आणि नंतर पाहूया आपण कोणाची घनता जास्त असते आणि कोणाची घनता कमी असते. ठीक आहे, तुम्ही पाहू शकता इथं आता हे जे पाणी सेपरेट झालेलं आहे, खाली पाणी जाऊन बसलेलं आहे. त्याच्यानंतर थोडी वरची लेअर बघा, ही ऑइलची आहे आणि त्याच्यानंतर ही पेट्रोलची लेअर आहे. याचा अर्थ पाणी सगळ्यात जास्त जड आहे, म्हणजे पाण्याची Density जास्त आहे, म्हणजे पाणी खाली आहे. ऑइलची Density पेट्रोलपेक्षा जास्त आहे आणि पाण्यापेक्षा कमी आहे, त्याच्यामुळे ते थोडंसं वरी आहे. आणि पेट्रोलची Density सगळ्यात कमी आहे, म्हणजे पेट्रोल सगळ्यात वरती आहे. जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, कमेंट आणि शेअर नक्की करत जा. धन्यवाद.